नव्वदमध्ये माझा विवाह झाला, एक्क्याण्णवमध्ये पुन्हा लोकसभा लढवली आणि दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक लढवली.
हां. बरं. बरं.
मेरे किस्मत में तू नहीं शायद असंच म्हणावं लागतं की संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा मी माझ्या मतदारसंघाचा लाकूड आणि काष्ट दिलं तर कदाचित ते दरवाजे माझी वाट पाहत आहे.
शायद. बरोबर.
कंटिन्यू राहिलं तर माझ्या मनात अजून पंचवीस योजना होत्या.
बरं.
मला नेहमी वाटतं की जायचं तर आपल्याला आहे, पण अशा काही आठवणी करून जायच्या
पण अ, खरोखरीच असं वाटतंय की बुवा सुधीर भाऊ थोडेसे नाराज आहेत. असं का चर्चा होते की एकनाथ शिंदे कसं नाराज झाल्यानंतर दरेगावात जातात, तसं तुम्ही काय नाराजीनंतर काही काही कुठं?
नाही. असं आहे, असं वाटण्याचं कारण काय आहे की साधारणतः मनुष्य स्वभाव असतो आणि मनुष्य स्वभावामुळे असं वाटतं की साधारणतः हा मानवी स्वभाव असल्याने Sudhir Mungantiwar नाराज, बस एवढंच.
हां. राईट, ओके. आणि त्या स्वभावाला हां. हां. ओके.
पण मला वाटत नाही, माझी देवावर प्रचंड श्रद्धा आहे आणि देवाने माझ्याकडून जे जे करता येईल ते ते करून घेतलं.
बरं. बरं, बरं.
जरी आमचे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष आहेत आणि आमचे महसूल मंत्री बावनकुळेजी, त्यांना विचारा तुमचं जगदंबा मंदिर बांधायला कोणी मदत केली, तुम्ही जा भीमाशंकरमध्ये कोणी मदत केली, आज साडेतीनशे पायऱ्या उतराव्या लागत नाही, कोणी पैसे दिले, तुम्ही जा आज घृष्णेश्वरला महादेव वन कोणी केलं, तुम्ही जा पंढरपूर त्या ठिकाणी तुळशी वृंदावन कोणी केलं.
हो. हो. हो.
मी मल्टी जसे मल्टिप्लेक्स असतात तिथं मी कीर्तन, प्रबोधन, भजन या सर्वांसाठी मी मल्टिप्लेक्स थिएटर सारखं संकीर्तन सभागृह.
हो. हो. तर भाऊ तुम्ही सांगत होता की मनु नाराजी हा मनुष्य स्वभाव आहे, तर त्याच्यावर तुम्ही मात करतात असं तुमचं एक एकंदर तुमचं म्हणणं आहे. पण त्याच्या पुढचा मला प्रश्न असा आहे की एकूण जेव्हा तुम्ही लोकसभा निवडणूक लढवतो ना तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम होतो. एकोणनव्वद साली तुम्ही लढवली, तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं.
<laughs>
आता दोन हजार चोवीसला लढवली तेव्हा सामोरं जावं लागलं. एकूण लोकसभेत तुमचं गणित काही जमत नाही असं लक्षात येतं.
आता हे तर सत्य आहे.
अ,
मी एकोणनव्वद मध्ये विद्यार्थी दशेत निवडणूक लढवली, नव्वद मध्ये माझा विवाह झाला, एक्क्याण्णव मध्ये पुन्हा लोकसभा लढवली आणि दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक लढवली.
हो. हां. बरं. बरं.
मेरे किस्मत में तू नहीं शायद असंच म्हणावं लागतं.
शायद.
खरं तर असं वाटलं होतं की संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा मी माझ्या मतदारसंघाचा लाकूड आणि काष्ट दिलं तर कदाचित ते दरवाजे माझी वाट पाहत आहे, पण माहीत नाही, काही जाणं झालं नाही, हवा अशी तयार झाली आणि मागे पडलो.
हां, हां. बरोबर. अच्छा. बरं.
पण विधानसभेत लोकांनी निवडून असं
ते सगळे कसर भरून काढली सगळी, तो काय मुद्दा नाही त्याच्यामध्ये. पण अ, ती जी तेव्हा तुमची नाखुशी होती की नको लोकसभा, नको लोकसभा, तर ते का तुम्हाला असं वाटत होतं की लोकसभा नको म्हणून?
याचं साधं कारण होतं, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामध्ये एकरूप झालो होतो.
हां. बरं.
मला असं वाटायचं की माझ्या हातून सेवा व्हावी आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की रायगडावरचा राज्याभिषेक आता सरकारतर्फे दरवर्षी होणार आहे.
बरं. साजरं, हो, बरोबर.
पाकिस्तान सीमेवर मी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू उभा केला.
बरोबर.
जसं मगा सांगितलं, अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं, वाघनख आणले आणि मी सौभाग्यशाली आहे की आता रायगडावर ऐंशी वर्षापूर्वीची पालखी ही आता जवळपास फार दुरवस्थेत होती.
हो. हम्म. हम्म. बरं.
मी माझ्यातर्फे पालखी दिली आणि पुढचे दोनशे वर्ष मी दिलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती ही खासदार श्रीकांत शिंदेनी दिली आणि पालखी मी दिली.
बरं. हां. हो, अच्छा.
आता पुढचे दोनशे वर्ष ती चांदीची पालखी राज्याभिषेकामध्ये राहील.
वार आहे. ओके.
प्रतापगडचं जे भवानी मातेचं मंदिर आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक होता ना तेव्हा एक्केचाळीस दिवसाचा राज्याभिषेकाच्या अगोदरचा कार्यक्रम होता.
हं. हं.
त्याच्यामध्ये पहिला दिवस या एक्केचाळीस दिवसाचा मा भवानीचं दर्शन घ्यायचं.
बरं. हां.
छत्रपती शिवाजी महाराज दर्शनाला गेले, रत्नजडित छत्र मस्तकावर दिलं, पण नंतर आक्रमणकाऱ्यांनी ते लुटून नेलं.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हे सौभाग्य मला लाभलं की मी तिथं चांदीचं छत्र चढवलं.
बरं. हो, ओके.
तुम्ही श्रीशैलमध्ये जा, छत्रपती शिवाजी महाराज महादेवाचे भक्त होते.
हं. हं.
तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं तीन कोटी रुपयाचं मंदिर राज्य सरकारकडे मी तयार केलं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं तपश्चर्या केली होती जेव्हा त्यांच्या मनामध्ये द्वंद्व होतं.
ओके. बरं, बरोबर. हं.
मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याच्या ज्या दरबारामध्ये बारा मे सोळाशे सहासष्टला छत्रपतींचा अवमान करण्याचा प्रयत्न या औरंग्यानी केला, हा क्रूर राजा,
हो. हं. बरं. हं.
त्याच दरबारात आता आम्ही जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मागच्या रांगेत उभं केलं, तेव्हा तो आवाज दहा हजारपेक्षा जास्त वाघ दहाडतील असे छत्रपती दहाडले, मृत्यू समोर आहे.
बरोबर. हं.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचे काळीज की मृत्यू समोर आहे, मृत्यूला त्यांनी सांगितलं अरे दरबार तेरा है, आवाज ये दख्खन के शेर का है.
हं. बरोबर.
आणि म्हणून मला तिथेही आता आम्ही दरवर्षी सुरू केलं. मी आता बारा जे फोर्ट आहे ते युनेस्कोमध्ये पाठवले आणि तेही माझं सौभाग्य होतं की देशामधून तेरा राज्यातून चौवेचाळीस प्रस्ताव गेले युनेस्कोमध्ये पाठवायचे जागतिक वारस्यासाठी.
हो. बरोबर. बरोबर. हो.
मी पंतप्रधान मोदी यांना धन्यवाद देऊ की त्यांनी आमचा एकच सिलेक्ट केला.
बरोबर.
माझं नशीब एवढं चांगलं चांगलं आहे, युनेस्कोचं ऑफिस पॅरिसमध्ये आहे आणि यावेळी रोटेशनमध्ये रोटेशनमध्ये तिथेही एक भारतीय आहे आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराज समजायला काही वेळ लागणार नाही.
हं. अरे वाह! बरं. वेळ लागणार नाही. राइट.
आणि म्हणून माझा विश्वास आहे. आत्ता आमच्या बारा गडकिल्ल्यांचं झालं, मग आता मी कायदाही करून घेतला की या बारा गडकिल्ल्यांवर कोणी दारू पिऊ नये, व्यभिचार करू नये, कारण या किल्ल्याच्या मातीचा एक एक कण माझ्यासाठी एक एक टन सोन्यापेक्षा महाग आहे, पवित्र आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं.
आणि म्हणून या गडकिल्ल्यांच्या बद्दल पवित्रता. आणि म्हणून मला काय वाटायचं,
की हे जरा थोडं कंटिन्यू राहावं.
कंटिन्यू राहिलं तर माझ्या मनात अजून पंचवीस योजना होत्या.
बरं.
मला नेहमी वाटतं की जायचं तर आपल्याला आहे, पण अशा काही आठवणी करून जायच्या.
बरं.
बाकी तर पायाभूत सुविधा मी माझ्या जिल्ह्यातही केल्या, राज्यातही केल्या, पण या पायाभूत सुविधा या निश्चितपणे देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देतात, पण मानसिक अवस्थेला गती देणाऱ्या सुद्धा पायाभूत सुविधा म्हणजे हा इतिहास आहे.
बरं. ओके. हं. ओके.